नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज केलवडे येथे भव्य दिव्य आदत चॅम्पियन केसरी एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं होतं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले होते. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण होतं ते एस टी सी लाईव्हवरती. तसंच मित्रांनो, मैदानात गटाला, सेमीला आणि फायनलला काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटली. मित्रांनो, फायनल फेऱ्यामध्ये तर काटाकीर लढत बघायला भेटली. अ, सात नंबर तासावरून पळून ज्या जोडीने आज एक नंबर केला ती जोड म्हणजे चित्राबाई आणि चिमण्या. तुफान असा स्पीड लागला. एस टी सी लाईव्हवरती जाऊन मित्रांनो या केलवडे आदत चॅम्पियन केसरी मैदानाचा तुम्ही फायनल फेरा बघू शकता. तुफान असा स्पीड लागला चित्राबाईला आणि चिमण्याला, दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा या जोडीने एक नंबर केला आहे. अ, तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, कोरेगाव हिंद केसरी मैदानाची तारीख देखील दोन तारखेला डिक्लेअर झाली आहे, त्याचेसुद्धा अपडेट आपल्या चॅनलवरती येतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.